व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्यांचे शेवटचे अंतिम संस्कार धर्मानुसार शांततेत आणि धर्मपरंपरानुसार केले जाते. मात्र ही सर्व तयारी करून सुद्धा एका गावात स्मशानभूमीत जाताना खांद्यावर नेणाऱ्यांची आणि त्या मृत इसमाच्या पार्थिव शरीराचे काय होणार याची पावसाळ्यात कोणीच शाश्वती घेऊ शकत नाही. एक गाव ज्या गावात नदीच्या वर पुलाचे आधी भूमिपूजन केले होते. याच भूमिपूजनाला मंत्री, आमदार, जिल्हा परिषद अध्यक्षसह अनेकांची उपस्थिती होती. मात्र अद्याप खराळा गावातील नदीवरील पुलाचे बांधकाम झालेच नाही. अशातच आता बरसलेल्या पावसाने नदीला पूर आला आणि याच दिवसात एका धर्मातील इसमाचा मृत्यू झाला असता त्यांना स्मशानभूमीत नेत असताना काय कसरत करावी लागली हे आमच्याकडे प्राप्त झालेल्या व्हिडिओवरून स्पष्ट होत आहे. हे दृश्य चांदूरबाजार तालुक्यातील खराळा गावातील असल्याचे बोलल्या जात आहे. वरून पावसाच्या धारा, त्यात स्मशानभूमीत जाण्यासाठी कोणता पर्यायी मार्ग नसल्याने अंतिम विधी पूर्ण करण्यासाठी अनेकांना वाहत्या नदीतूनच खांद्यावर मृतक नातेवाईकांचे पार्थिव शरीर घेऊन जाण्याची वेळ आली. पाण्यातूनच वाट काढावी लागली. या घटनेने सर्वांच्या चेहऱ्यावर संताप दिसून आला. या घटनेने उपस्थितांनी लोकप्रतिनिधीविरुद्ध कमालीचा संताप व्यक्त केला.